आता जर तुम्हाला याच्यातलं बारकाईने लक्ष जर लक्षात आलं असेल की पुणे या ठिकाणी 50,000 ढोल बोलवायचं जे रेकॉर्ड चालू आहे, ते समाजाला लक्ष भरकटवायचं, त्यांच्या मूळ मुद्द्यापासून बाजूला न्यायचं. अरे, समाज आमचा चिंचणी या ठिकाणी 1 लाख ढोल वर्षाला वाजवतो. आम्हाला समाजाला ढोल वाजवणं हे ते आमची अस्मिता आहे. त्याचा रेकॉर्डचा काय विषय? आणि 100% रेकॉर्ड झालं पाहिजे, परंतु कुठल्याही तिथं राजकीय पक्षाच्या नेत्याला बोलवलं नाही पाहिजे. तो फक्त समाजाचा कार्यक्रम असला पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही संबंधित कुटुंबासहित त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू.
हे सगळं घडत असताना समाजानं नक्की अपेक्षा कोणाकडून ठेवायची?
चौंडीचं स्टेज हे समाजाचं राहिलं नसून ते आता एका भारतीय जनता पार्टीचं झालेलं आहे.
नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. आज आपण महाराष्ट्रातील सध्याची राजकीय आणि सामाजिक स्थिती याविषयी बोलणार आहोत. आपल्यासोबत कोण आहे तुम्ही ओळखलंच असेल. या महाराष्ट्रातील धनगर ओबीसी चळवळीतील नेतृत्व प्राध्यापक satish kulal sir आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत पहिल्यांदा. काय सांगाल, या महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक स्थिती जी आहे तुमच्या नजरेतून कशी आहे?
धन्यवाद, नमस्कार. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आता जे चालू आहे, सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 31 मे रोजी 300वी जयंती साजरी होते आणि ही 300वी जयंती साजरी होत असताना राज्य शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे जयंतीनिमित्त उपक्रम घेतले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती 6 मे रोजी चौंडी येथे कॅबिनेट घेण्यात आली. त्या कॅबिनेटसाठी 1.5 कोटी रुपये शासनाला खर्च करण्यात आला आणि त्या कॅबिनेटमध्ये वेगवेगळ्या योजना असतील, अहिल्यादेवीं स्वरूपात जे त्यांनी काम केलेलं आहे, त्या शासनाने वेगवेगळ्या मंदिरांचा ज्या पुनर्वसन करायचं असेल, वेगवेगळ्या शासनाने ज्या योजना सांगितल्या, परंतु खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये गेल्या 30-40 वर्षापासून धनगर समाज एकच मागणी करत आहे. धनगर समाज या सरकारला काही कुठली योजना मागत नाहीये, कुठलंही काही मागत नाहीये, कुठला निधी मागत नाहीये. धनगर समाजाची एकमुखी मागणी आहे की ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. ही एकमुखी सर्व धनगर बांधवांची मागणी आहे. परंतु या सरकारकडून आणि धनगर समाजातल्या नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रलोभनं आणि समाजाला वेगवेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम या पाठीमागच्या महिन्याभरात किंवा पाठीमागच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आपल्या उघड्या डोळ्याने पाहतोय. या खरं तर या चौंडीच्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा अंमलबजावणीचा ठराव खऱ्या अर्थानं व्हायला पाहिजे होता. ती खरं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती खऱ्या अर्थानं साजरी करण्यात आली असं म्हणता आलं असतं. परंतु त्या ठिकाणी जे कॅबिनेट घेतलं, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जो कारभार होता, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जो प्रशासन होतं, त्यांचा जे स्वच्छ कारभार होता आणि या ठिकाणी त्या कॅबिनेटमध्ये भ्रष्टाचारी, बलात्कारी, सगळे शिक्षा झालेले मंत्री, असे काही तिथं लोक होते. खऱ्या अर्थानं त्या चौंडी या अशा पुण्यवान क्षेत्राला एक या लोकांनी भ्रष्ट केलेलं आहे. त्यांची पाय लागून त्या या सरकारने धनगर समाजाच्या प्रश्नाला बगल दिलेली आहे आणि धनगर समाजातील नेते दलाल यांनी सुद्धा या सरकारला त्यामध्ये साथ दिलेली आहे. या सर्वांचा मी जाहीर निषेध समाजाच्या वतीनं करतोय.
खरं तर आता धनगर आरक्षणाचं घोंगडं अनेक वर्षापासून दिसतंय. नक्की कुणाचं चुकतंय? म्हणजे आंदोलन करतायत, समाज समाजाच्या वतीने सपोर्ट करतोय, का सरकार चुकतंय का सरकारचं बरोबर आहे? नक्की यामध्ये कोण चुकतंय?
यामध्ये धनगर आरक्षणाचा लढा 2014ला जो बारामतीचा उभारला गेला, तेव्हापासून 2009-10 पासून सामाजिक प्रक्रियेमध्ये मी सामील आहे. त्याच्या आधीचा जास्त इतिहास मी ऐकून आहे. परंतु 2014ला राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं आणि त्याच्या आधीही काही काळ 10-20 वर्षे त्यांची सत्ता होती आणि त्या सरकारने धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही म्हणून या राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार यांच्या बारामतीला आंदोलन करायचं असं समाजाने निर्णय घेतला आणि मोठ्या लाखोच्या संख्येने पंढरपूर ते बारामती या ठिकाणी पायीवारी करून धनगर समाजाने पवार साहेबांना, त्या राज्य शासन सरकारला, राष्ट्रवादी काँग्रेसला विनंती केली की तुम्ही आमचा प्रश्न सोडवा आणि त्या प्रश्नाचं साकडं विठ्ठलाच्या चरणी घालून सर्व बांधव चालत बारामती येथे लाखोच्या संख्येने जमले आणि समाजाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी केली. परंतु त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते प्रदेशाध्यक्ष होते भाजपचे देवेंद्र फडणवीस, त्या ठिकाणी त्यांनी येऊन धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ, तुम्ही आमचं सरकार आणा आणि धनगर समाज हा भोळा भाबडा अतिशय प्रामाणिक आहे, पटकन विश्वास ठेवतो आणि आता जर आपण एक फडणवीसांचं सरकार किंवा भाजपचं सरकार आपण निवडून दिलं तर आपल्याला पटकन हे आपले प्रश्न सोडवतील. या भोळ्या भाबड्या आशेने धनगर समाजाने 2014ला या महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेचं सरकार आणलं. परंतु पहिले कॅबिनेट त्याच्यावरती गेल्या 10 वर्षामध्ये 2.5 वर्ष महायुतीचं सरकार सोडलं तर 7.5-8 वर्ष आजच्या डेटपर्यंत फडणवीसांचा कारभार चालू आहे. त्यामध्ये 100-200 कॅबिनेट मिटिंगा झाल्या असतील, परंतु आजपर्यंत कुठेही धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणीचा विषय झालेला नाही.
आणि त्यामध्ये प्रामुख्यानं आत्ताची जर परिस्थिती पाहिली तर खऱ्या अर्थानं 300वी जयंती होते आणि ही जयंती होत असताना आज राज्याचे सभापती, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब आहेत, ते सुद्धा या राज्य सरकारला निर्देश देऊ शकतात. बैठक या धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणीबाबत त्यांना बैठक लावण्याचे निर्देश देऊ शकतात. तसं सरकारकडून कुठलंही पाऊल होत नाहीत. आणि या सरकारमधले जी मी जाहीरपणे सांगतोय, जो दलाल आहे ते gopichand padalkar या सरकारमध्ये फडणवीस देवाभाऊ देवाभाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये गाजावाजा करतायत. ते फडणवीसांचा दलाल चमचा म्हणून काम करतायत. आणि त्यांनी 2019च्या विधानसभेला हे जे धनगर आरक्षणाचे आमचे बांधव पंढरपूरला असतील, इकडं या खंबाटकी घाटामध्ये एक उपोषणाला बसले होते, त्यांनी हेलिकॉप्टरनं वेगळा मोर्चा काढून आरक्षण हे एक मुद्दे हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला आणि समाज भडकवण्याचं काम केलं. जेव्हा जेव्हा समाजाचे मीटिंग होते तेव्हा त्या समाजाच्या स्टेजवरून वेगळ्या कुठल्या तर राजकीय व्यक्तींना शिव्या देणं आणि समाजाच्या विषयाला बगल देऊन मुद्दा भडकवत नेणं. आता जर तुम्हाला याच्यातलं बारकाईने लक्ष जर लक्षात आलं असेल की पुणे या ठिकाणी 50,000 ढोल बलवायचं जे रेकॉर्ड चालू आहे ते समाजाला लक्ष भरकटवायचं, त्यांच्या मूळ मुद्द्यापासून बाजूला न्यायचं. अरे समाज आमचा चिंचणी या ठिकाणी 1 लाख ढोल वर्षाला वाजवतो. आम्हाला समाजाला ढोल वाजवणं हे ते आमची अस्मिता आहे, त्याचा रेकॉर्डचा काय विषय, आणि 100% रेकॉर्ड झालं पाहिजे. परंतु कुठल्याही तिथं राजकीय पक्षाच्या नेत्याला बोलवलं नाही पाहिजे, तो फक्त समाजाचा कार्यक्रम असला पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही संबंधित कुटुंबासहित त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू. परंतु समाज कुठं तर अमित शहाला बोलवून भाजपच्या दावणीला बांधण्याचं काम gopichand पडळकरांकडून होतंय. माझं आपल्या माध्यमातून गोर गरीब धनगर आणि या दुष्काळी भागातल्या जतपासून ते इकडं लोणावळा, पारगाव खंडाळा या दुष्काळी भागातल्या आणि समस्त धनगर बांधवांच्या वतीनं जाहीर सवाल आहे की तुम्ही तुमच्या देवाभावाला धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी प्रश्न विचारणार आहात का? ती तुमच्या दमक आहे का? तुम्हाला समस्त धनगर समाजाच्या वतीनं हा satish kulal प्रश्न विचारतोय, त्याचं तुम्ही जाहीर उत्तर द्यावं आणि धनगर समाजाच्या प्रश्नावरती चर्चा करायला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कुठेही तुम्ही माझ्याशी चर्चा करायला यावं असं मी तुम्हाला जाहीर आव्हान देतोय.
आता हे सगळं घडत असताना समाजानं नक्की अपेक्षा कोणाकडून ठेवायची, म्हणजे या सरकारकडून ठेवायची, जर ठेवायचीच तर आता कॅबिनेटची मीटिंग ही अहिल्यादेवींच्या पुण्यस्थळी झाली, जन्मस्थळी झाली. त्या ठिकाणी वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी झाले, परंतु आरक्षण हा मुद्दाच तिथं उपस्थित केला नाही. आणि इथून पुढं कोणाकडून अपेक्षा ठेवावी, तुम्हाला काय वाटतं?
खऱ्या अर्थानं समाजानं कुणाकुण अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपलं नेतृत्व कोण करतंय, आपलं नेतृत्व कुणी करावं हे समाजानं ठरवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आज मला इथं दुर्दैवानं म्हणावं लागतंय की जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं त्यांच्या समाजाच्या रेट्यामुळं या सरकारला 58 लाख कुणबीच्या नोंदी शोधण्यासाठी भाग त्यांनी पाडलं. तशा पद्धतीने धनगर समाजामध्ये सरकारवर प्रेशर समाजाच्या माध्यमातून होत नाहीये. महायुतीचं सरकार आलं की महाविकास आघाडीचे एक नेते एक आरक्षणाच्या विरोधात बोलतायत, महाविकास आघाडी सरकार आले की महायुतीचे नेते बोलतायत, परंतु हे नेते आपले धनगर समाजाचे ओबीसीच्या स्टेजवर भाजपच्या स्क्रिप्ट अनुसार छगन भुजबळच्या स्क्रिप्टवर हे लोक महादेव जानकर असतील, आमचे प्रकाश अण्णा शेंडगे असतील, gopichand padalkar, laxman hake जातात, पण धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी एका स्टेजवर हे लोक येत नाहीत. मग माझा ह्या नेत्यांना आणि समाजाला बी जाहीर प्रश्न आहे, जे ओबीसीचं नेतृत्व करू पाहतायत, विशेषतः laxman hake यांना माझा सवाल आहे की धनगर ST आरक्षणासाठी तुम्ही भूमिका नाही मांडली ठीक आहे, पण तुम्ही ज्यांची धुणं धुताय त्या छगनराव भुजबळ आणि पंकजा मुंडे यांनी धनगर आरक्षणाविषयी यांची भूमिका काय आहे त्यांनी मांडावी. आज सरकारमध्ये आहेत भुजबळ साहेब, वरिष्ठ नेते आहेत, आता जरी ते माजी मंत्री असले, पंकजाताई मंत्री आहात, त्या गोपीनाथ मुंडेंच्या लेक आहात आणि त्यांचं या सरकार दरबारी या महाराष्ट्रामध्ये वजन आहे आणि आपल्या माध्यमातून पंकजा मुंडे, गोपीनाथ छगनराव भुजबळ यांनी धनगर आरक्षणाविषयी भूमिका मांडावी, नसेल तर तुम्ही धनगरांचा वापर ओबीसी आंदोलनात करून घेऊ नका, जेणेकरून ओबीसीच्या आंदोलनाच्या नावाखाली धनगर व मराठा वाद लावण्याचं काम या राज्यामध्ये होत आहे आणि laxman hake हे प्रामुख्यानं काम सुपारी घेऊन करतायत, जेणेकरून या धनगर समाजाला राजकीय ताकद जर का आपली वाढवायची असेल तर आपल्याला सर्व समाजांना, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालावं लागेल. आणि उद्या जर राजकारणामध्ये आपल्याला मराठा समाज मतदान देणार नाही, आता हिंदू मुस्लिमच्या स्टेजवर gopichand padalkar गेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा जर तुम्ही मुस्लिमांचा द्वेष करणार असाल मग उद्या तुम्हाला मराठा समाज मतदान देणार नाही, उद्या तुम्हाला मुस्लिम समाज मतदान देणार नाही, तर येणाऱ्या काळामध्ये तुमचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाहीये. याला सर्वस्वी जबाबदार gopichand padalkar आणि laxman hake राहतील, हे माझं पूर्ण समाजातील नेते आणि तरुणांना आव्हान आहे.
आता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय झाला की ओबीसी जातनिहाय जनगणना लवकरात लवकर करावी किंवा सुरू होणार आहे. तर प्रामुख्यानं यासाठी अनेकांनी आंदोलन केली, जातनिहाय जनगणना व्हावी ओबीसीची. तर आता ओबीसीची चळवळ नुकतीच 2 वर्षापूर्वी उदयास आले, त्यामध्ये प्रमुख चेहरे ठरले छगन भुजबळ, laxman hake, पडळकर, तुम्ही असाल त्या ओबीसी चळवळीमध्ये होता. तर याचं श्रेय कोणाला जातं? म्हणजे जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला हे या रेट्यामुळे झालं का, काय वाटतं तुम्हाला?
एक आपल्या साक्षीनं सर्वांना जाहीरपणे सांगतोय की कुठलीही गोष्टीची प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आधीच नुसतं जाहीर करून श्रेयवादाची लढाई कोणी घेऊ नये. जोपर्यंत जातनिहाय जनगणना सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांना विचारात घेऊन त्यांच्या विचाराचा ड्राफ्ट बनवून जेव्हा ज्या पद्धतीनं जातनिहाय जनगणना होईल त्यावेळेस श्रेय या केंद्र सरकारलाही जाईल आणि सर्व विरोधी पक्षांना, सर्व नेत्यांना जाईल. त्याचं श्रेय घेण्यापेक्षा या जात जनगणनेच्या नावाखाली जो मायक्रो OBC आहे, जो भटका आहे, जो विमुक्त आहे, जो भटकंती करतोय, त्याचं घर नाही आहे त्याला राहायला, या अवकाशाखाली राहतोय, वर्षातून 3 वेळा ऋतू बदलत असतात आणि त्याला त्याच्या झळा ज्या सोसावं लागत आहेत, अशा लोकांचा प्रामुख्यानं विचार व्हायला पाहिजे. विशेषतः धनगर समाजाचा जर तुम्हाला यामध्ये बोलायचं म्हटलं तर आपण म्हणतो की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, त्याप्रमाणे समाजाची लोकसंख्या किती आहे, समाजाचं राजकीय पार्टिशन किती आहे, समाजाचं शासकीय पार्टिशन किती आहे, समाजाला आर्थिक बजेट किती मिळतंय. खऱ्या अर्थानं समाजाची वस्तुस्थिती ह्या पद्धतीची आहे की समाज महाराष्ट्रामध्ये NTC मध्ये आहे, वरती OBC मध्ये आहे का नॅशनलला, आणि घटनेमध्ये समाज ऑलरेडी ST मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, परंतु राजकीय इच्छाशक्ती या लोकांची नसल्यामुळे त्याचे इम्प्लिमेंट किंवा ते अंमलबजावणी थांबलेली आहे. आणि या 3 प्रवर्गात एकच समाज असल्यामुळं तो ST आहे, तो NTC मध्ये बी आहे, तो OBC मध्ये आहे, त्याला कुठेही त्याचा लाभ होत नाहीये. त्यामुळं प्रामुख्यानं जेव्हा ST आरक्षणामध्ये अंमलबजावणी होईल तेव्हा ह्या सरकारनं ज्या काय परवा भुंकून योजना केलेल्या आहेत, याच्या आधी एक योजना 10,000 पॅकेज समाजाने ऐकलंय, या लबाडांचं आमंत्रण जेवल्याशिवाय काही खरं नाहीये. आणि आमचा समाज कुठलीही योजना मागत नाहीये. ज्या दिवशी ST आरक्षणाचं सर्टिफिकेट अंमलबजावणी होईल त्या दिवशी ह्या योजना समाज बांधवांना आपोआप भेटणार आहेत. त्यामुळं ह्या योजना एवढं कार्यक्रम घ्यायचे, गवागवा करायची काय कारण नव्हते. आणि प्रामुख्यानं या जो चौंडीचं जे स्टेज आहे ते चौंडीचं स्टेज हे समाजाचं राहिलं नसून ते आता एका भारतीय जनता पार्टीचं झालेलं आहे. तुम्हाला कालच्या जर कार्यक्रमात कॅबिनेटमध्ये जर लक्षात आले असेल की सर्व ज्या सरकारचा सत्कार करण्यासाठी धनगर समाजाचा दलाल gopichand padalkar तिथं हा कार्यक्रम एकट्याने हातात घेतला होता. जर समाजाचा कार्यक्रम होता तर समाजाच्या चळवळीतल्या नेत्यांना बोलवू नका, पण जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेत त्या तिथं विरोधी आमदार असते उत्तमराव जानकर, बाबासाहेब देशमुख, आपले नारायण आबा, या लोकांना सुद्धा तिथं कुठं दिसले नाही, त्यांचा चेहरा दिसला नाही. मग हा समाजाचा कार्यक्रम का भाजपचा कार्यक्रम आहे हा माझ्या युवकांनी ठरवावा असं मी त्यांना विनंती करतो.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.